बैटक असोन, अमाला राजे निंबाळकर यांनी पंढरपूर मध्ये बैठक घेतली असून आम्हाला जागा सोडावी लागली तर मोहिते पाटील काय करणार माढ्याचा खासदार अद्याप तरी अदृश्य आहे असा टोला खासदार रामराजे निंबाळकर यांनी लगावला आहे बघा ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे असं आहे इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा संघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे की म्हाडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे काम होईल अशा पद्धतीने ह्या कार्यक्रम झालेला एक आम्ही अजीद दाराला मानणारी माणसं अजीब दारात शिस्तक्रियात आम्ही स्वतःची शिस्तप्रिय आहे त्यामुळे आमच्यात बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागाईची दारी तुम्ही मानण्या करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागून त्यांचं झालं काय पुढं काय परिणाम होईल पक्ष सृष्टी बघून घेते आज खासदार बुद्धिमान खासदार आधी माडा भागामध्ये तर रस्त्यावरती गाजरं टाकण्यात आली मग काय नो कव्हमेंट जुण जुण भारते जान्ता भारते जान्ता भारते का जर ज्यांनी टाकली त्यांना विचारलं तो पुढचा विषय रणजितसिंह नायक आणि ते बघा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्याचा तुम्ही कसा करणार पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकू तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित वेळ असतो एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला त्या दृष्टीने टाकलेली ही शाही मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलवले गेले लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत शहाजीबाबू पाटील असतील बबनदादा शिंदे आहेत संजय राव शिंदे आहेत जयकुमार गोरे आहेत या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचे दोन लाखाचं लिडर देतो असं तसं तुमच्या पाठीमागं येऊन असं का आतापर्यंत कुणी हे केलं नाही की त्यासाठी त्यासाठी मीटिंग घेतली त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं माय मायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बवनदादा राष्ट्रवादीचे आमदार आहेत राष्ट्रवादीत जे ठरेल तर बाबन नाराजा वि जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसतं त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा आमच्या आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं शि शिस्तीत मांडतील काय म्हणा <laughs>